शनिवारी जोतिबाच्या चैत्र यात्रेचा मुख्य दिवस आहे. या निमित्तानं महाराष्ट्र आणि कर्नाटकातून हजारो भाविकांची पावलं jotiba डोंगराच्या दिशेनं पडू लागली आहेत. यावर्षी यात्रेसाठी सुमारे आठ ते नऊ लाख भाविक jotiba डोंगरावर येतील असा अंदाज आहे. गेले महिनाभर जोतिबाची चैत्र यात्रा सुरळीतपणे पार पाडण्यासाठी प्रशासनानं जय्यत तयारी केली आहे. jotiba डोंगरावर येणाऱ्या सासन काठ्या आणि भाविकांच्या भक्तीमुळे संपूर्ण वातावरण चैतन्यमय बनलंय. जिल्हा आणि पोलीस प्रशासन, विविध स्वयंसेवी संस्था यांच्या वतीनं भाविकांसाठी अनेक सुविधा उपलब्ध केल्या आहेत. दरम्यान शनिवारी दुपारी बारा ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत जोतिबाच्या यात्रेचं थेट प्रक्षेपण Channel B च्या वतीनं केलं जाणार आहे.
महाराष्ट्र, कर्नाटक आणि आंध्र प्रदेशातील लाखो भाविकांचं श्रद्धास्थान असलेल्या श्री जोतिबाच्या चैत्र यात्रेचा मुख्य दिवस शनिवारी आहे. गेले महिनाभर या यात्रेची जय्यत तयारी सुरू आहे. जोतिबाचे खेटे सुरू झाले की चैत्र यात्रेचे वेध लागतात. गेल्या आठवड्यापासूनच गुलाल खोबऱ्याची उधळण करत आणि सासनकाठ्या घेऊन हजारो भाविक jotiba डोंगराची वाट तुडवत आहेत. शनिवारी यात्रेचा मुख्य दिवस असून प्रशासनानं यात्रेसाठी जय्यत तयारी केली आहे. jotiba डोंगरावर सुमारे अडीच हजार पोलीस कर्मचाऱ्यांचा बंदोबस्त असून परजिल्ह्यातील पोलीस कुमकही बोलावण्यात आली आहे. तर आरोग्य यंत्रणा, अग्निशमन दल, पाणी पुरवठा असे विभागही सज्ज आहेत. अनेक सेवाभावी संस्थांकडून जोतिबाच्या भाविकांना विविध प्रकारच्या मोफत सेवा दिल्या जातात. दरम्यान यात्रा काळात jotiba डोंगरावर एकेरी वाहतूक व्यवस्था करण्यात आली आहे, तर पार्किंगची स्वतंत्र व्यवस्था करण्यात आली आहे. वाडी रत्नागिरी ग्रामपंचायतीच्या वतीनं फिरती शौचालय आणली आहेत, तर सार्वजनिक आरोग्य विभागाचे दोनशे ऐंशी डॉक्टर्स आणि कर्मचारी jotiba डोंगरावर दाखल झालेत. एस टी महामंडळाच्या वतीनं यात्रेकरूंसाठी एकशे पन्नास जादा बसेसची सोय करण्यात आली आहे. मंदिर परिसर आणि पार्किंगच्या ठिकाणी एकशे चाळीस सीसीटीव्ही कॅमेरे, पाच ड्रोन कॅमेरे असून त्यातून गर्दीवर लक्ष ठेवलं जाईल. तर काही महाविद्यालयीन विद्यार्थी ए आय तंत्रज्ञानाच्या माध्यमातून jotiba डोंगरावर येणाऱ्या भाविक आणि वाहनांच्या संख्येची नोंद घेणार आहेत. jotiba यात्रेसाठी येणारे बहुसंख्य भाविक पहिल्यांदा Kolhapur आत पंचगंगा नदी घाटावर येतात. पंचगंगे स्नान करून भाविक जोतिबाकडे रवाना होतात. त्यामुळे पंचगंगा नदीवर महानगरपालिकेसह विविध सेवाभावी संस्थांच्या वतीनं भाविकांसाठी मोफत सेवा सुरू झाल्या आहेत. पंचगंगा नदी आरती मंडळ आणि पंचगंगा घाट संवर्धन मंडळाच्या वतीनं भाविकांच्या स्नानासाठी शॉवरची सोय केली आहे. शिवाय भाविकांना ताक वाटप करण्यात येत आहे. तर अग्निशमन दलाचे जवान पंचगंगा नदी घाटावर तैनात करण्यात आले असून बोटीतून नदीत गस्त सुरू आहे. एस टी महामंडळानं पंचगंगा नदी तीरावर तात्पुरतं निवारा शेड उभारलं असून इथून दर पंधरा मिनिटांनी जोतिबाकडे बसेस रवाना होत आहेत. दरम्यान कागल तालुक्यातील हमीदवाडा इथल्या स्वर्गीय आप्पासाहेब बुरटे देसाई यांच्या एकशे पन्नास वर्ष परंपरा असलेल्या सासनकाठीचं मंगळवार पेठेतील सुबराव गवळी तालीम आणि प्रॅक्टिस क्लब परिसरात स्वागत करण्यात आलं. त्यानंतर वाद्याच्या तालावर सासनकाठी नाचवण्यात आली. महिलांनी जल अर्पण करून पूजा केल्यावर महाप्रसादाचं वाटप करण्यात आलं.
आज सायंकाळी ही सासनकाठी जोतिबाच्या दिशेनं मार्गस्थ झाली. तर क्रांतिसिंह नाना पाटील नगर इथल्या विभुते परिवाराच्या वतीनं गेल्या तीन वर्षांपासून jotiba डोंगरावर सासनकाठी नेण्यात येते. या सासनकाठीसोबत येणाऱ्या सर्व भाविकांसाठी विभुते परिवाराच्या वतीनं चहा नाश्त्याची सोय करण्यात आली. जोतिबाच्या नावानं चांगभलच्या गजरात लेझीम आणि हलगीच्या तालावर सासनकाठी नाचवण्यात आली. काही महिलांनी सुद्धा सासनकाठी नाचून हम भी कुछ कम नहीं हे दाखवून दिलं. यावेळी गजानन विभुते, देवाप्पा मुसळे, मधुकर अत्याळकर, शोभा विभुते, माधुरी विभुते यांच्यासह भाविक उपस्थित होते. दरम्यान शनिवारी दुपारी बारा वाजल्यापासून चॅनेल बीच्या वतीनं jotiba यात्रेचं थेट प्रक्षेपण केलं जाणार आहे. बी भक्ती या पाचशे पस्तीस क्रमांकाच्या चॅनेलवर चॅनेल बीच्या प्रेक्षकांना jotiba यात्रेतील सासन काठ्यांची मिरवणूक, पालखी सोहळा घर बसल्या पाहता येणार आहे. त्यासाठी सचिन पाटील, संदीप पाटील, शेखर पाटील, संजय कदम, निलेश तावरे, सदानंद जाधव, सचिन पोरे, माणिक प्रभू जकाते, अमोल कवाळे, विक्रांत पाटील परिश्रम घेत आहेत.